करतात. त्यामुळे आपण जलसाक्षर झालं पाहिजे. माननीय जिल्हाधिकारी आणि आपल्या माननीय शिव मॅडम यांनी एक अभियान अक्षर साक्षर झालो तर आता पाण्याबद्दल आपलं जलसाक्षर झालं पाहिजे. आणि जलसाक्षर होण्याची सर्वात मोठी जबाबदारी तुमची आहे. आज आपण आम्ही गावामध्ये काम करत असताना आमच्या एक गोष्ट लक्षात आली, हा आज एक गोष्ट लक्षात आलेली आहे की पाणी आणि महिला यांचा खूप मोठा संबंध आहे. जर पाणी उशिरा आल्यानंतर त्या मुलीची शाळा बुडते, त्या महिलेला शेतात जायला उशीर होतो. जास्त पाणी दूर असेल तर त्या महिलेला हंडा आणावा लागतो, दोन दोन हंडे पाणी अंगावर घ्यावं लागतं, म्हणजे हातावर घ्यावं लागतं, कमरेत आणि डोक्यावर तिला पोटाचे आणि पाणी करतो. एक भांडं पाण्यासाठी आपण एक कपडा जर धुवायचा असेल आपल्याला तर त्याच्यात आपण दोन तीन हंडे नाश करतो. जर नळाला पाणी असेल आणि जर नळाला पाणी नसेल तर एका बकेटीमध्ये आपण पुरं धुणं धुतो. दहाव्याचा कार्यक्रम असेल, संक-, आपला धुण्याचा कार्यक्रम असेल, त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे आपण कपडे हे करतो. आता आम्ही एका गावामध्ये काम करतो, त्या गावातल्या महिलांनी संकल्प केलेले आहे, गावामध्ये सुतक पाळलं जातं तुमच्या माहिती असतो. आणि गावाचं गाव जर मोठं असेल तर त्या गावामध्ये आम्ही कुठं पाहतो हॉटेलमध्ये, उद्याचे पोरं मोबाईलमध्ये पाहते. आधार आहे, आपण पाणी कमी पितो, आपण जास्त पाणी पितो, एक बिसलेरी दिवसभर वापरतो. एका व्यक्तीला कमीत कमी एका दिवसाला तीन ते साडेतीन लिटर पाणी पिलं पाहिजे. आपण पाणी पितो का? नाही. का पाणी पित नाही? कारण पाणी उपलब्ध राहत नाही.